मी शतायुषी फॅमिलीमध्ये यायचं कारण म्हणजे वाढलेली शुगर आणि घरचे मिसेसचे प्रॉब्लेम. पहिल्यांदा मिसेस आलेले होते शतायुषी फॅमिलीमध्ये. त्यानंतर मी यामध्ये जॉईन झालो. पण रिझल्ट पहिला तिच्यावर आणल्याशिवाय म्हणलं, बघितलं घेतल्याशिवाय, रिझल्ट आल्याशिवाय मी त्यात सहभाग घ्यायचा नाही असं मी ठरवलं होतं. पहिला विश्वास नव्हता, अविश्वास असल्यामुळे थोडाफार कन्फ्युज झालेलो होतो. पण तिचा रिझल्ट आला, त्यानंतर तिचं ऑपरेशन जे थांबलं, त्यानंतर म्हणलं हे काहीतरी योग्य आहे, अयोग्य आहे असं काही नाही आहे. त्यानंतर मी त्यामध्ये लिंकला जॉईन झालो. मला साखरवाले मॅडम हे आमचे कोच आहेत, माझे कोच आहे, साखरवाले मॅडम कोच आहेत माझे. पण हा रिझल्ट आणल्यानंतर मला 5 ते 6 महिन्यामध्ये मी चालू केलं होतं, पण मनानं केलेलं नव्हतं. मनानं मनावर घेतल्यानंतर मी 3 ते 4 महिन्यात 12 किलो वेट लॉस केला. शुगरची गोळी माझी बंद झाली. ऑन रेकॉर्डमध्ये म्हणजे रिपोर्ट आहे माझ्याकडे, असा माझा रिझल्ट आहे. फॅमिलीमध्ये पण आमचे आई वडील, मुलांसकट आमची लहान मुलगी 1 वर्षाची आहे, ती पण डायनो घेते. आमची दोन्ही सगळे चालू आहे, व्यवस्थित चालू आहे सगळं.
ओके. तुमची हेला रेसलर आहे ती त्या मुलीचा सांगा रिझल्ट.
हा मॅडम, आमची सांगते प्रेरणा सांगते.
हा, तिचा रिझल्ट कसला आहे? स्किनचा रिझल्ट आणि एनर्जी.
माझी मुलगी 21 वर्षाची मुलगी आहे माझी. ती पैलवान आहे, कुस्ती खेळते ती आणि आता पोलीस भरतीसाठी ट्राय करायला लागली. आता मॅडमांनी पण व्हिडिओ बघितलेले आहेत. तिचं गोळा फेक वगैरे, ती जे पाठीमागे बॅकला अशी टर्न करत होती ती तिला जमत नव्हतं. का तर तिला कुस्ती खेळताना तिला पाठीत इंजुरी झालेली, मध्ये इंजुरी होती, गुडघ्यामध्ये होती, तिला खूप त्रास व्हायचा. 2 दिवसात एकदा ती पेन क्लिअरची गोळी ही तिला घ्यायलाच लागायची. पण आता इतका छान रिझल्ट आहे की पोलीस भरतीसाठी ती ट्राय केल्या, तिने गेल्या वर्षी 3 ग्राउंड मारले मॅडम आणि तिन्ही ग्राउंड मध्ये पास झालेली आहे.
येस.
इतकं छान म्हणजे तिला आपल्या प्रोडक्टचं इतकं म्हणजे हे रिझल्ट आलेले आहेत. परत स्किनचा रिझल्ट म्हटला तर तिला आमची मुलगी म्हणून कुणीही ओळखत नव्हते, ते मुलगाच आहे असं वाटायचं, कारण स्किन एकदम तिची ड्राय होती, एकदम म्हणजे अशी पुरुषांची जशी असत्या तशी स्किन होती. पण आता बघितलं तर इतकी छान दिसायला लागल्या, मस्त तिला म्हणजे स्किनचा रिझल्ट सुद्धा खूप छान आहे तिचा. आणि माझी 2 नंबरची मुलगी आहे किरण, ती आता 9वीला आहे. तिचा सुद्धा म्हणजे डोक्यामध्ये कोंडा वगैरे झाल्यामुळे चेहऱ्यावर ते पडून इतकं चेहरा खराब झालेला, की खूपच म्हणजे तिला किती औषधं आम्ही आयुर्वेदिक केलं, इंग्लिश केलं, पण त्याचा काहीच फरक पडला नाही. ते रक्तदोषांत काढा वगैरे सगळं तिचं बघून करून झालं. पण आपलं ज्यावेळी आणि आपलं मल्टीव्हिटॅमिन असू दे किंवा आपलं फ्युअल असू दे, ह्याच्यामुळे इतका छान रिझल्ट तिला आलाय. तिचा चेहरा इतका क्लीन झालाय. मी आता पुढच्या वेळी तिचा फोटो सुद्धा म्हणजे बिफोर आफ्टरचा आपल्या इव्हेंटसाठी हे करून घेणार आहे.
येस, एकदम भारी. डंकेंचं जोरदार क्लॅप करू आपण डंके फॅमिली.